नमस्कार, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 11वी विषय मराठी Pransai ही कविता आपण पाहणार आहोत. ही कविता इंदिरा संत यांनी लिहिली आहे. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीठ कांडते राक्षसी तसे कडाडते ऊन, प्राणसई घनावळ कुठे राहिली गुंतून. ज्याप्रमाणे राक्षसी पीठ कांडते त्याप्रमाणे ऊन कडाडते आहे, त्यामुळे मी असहाय्य झाले आहे अशा कवयित्री म्हणत आहेत. प्राणसई घनावळ कुठे राहिली गुंतून. प्राणसई आणि प्राणासारखी सखी अशी ढगांची माळ, घनावळ म्हणजे ढगांची माळ. तू कुठे राहिलीस गुंतून, तू एवढं काय करत आहेस, तू कोणत्या कामात आहेस, तू लवकर ये, असं इंदिरा संत म्हणत आहेत. दिला पाखरांच्या हाती माझा सांगावा धाडून, ये ग ये ग घनावळी मैत्रपणा आठवून. कवयित्री इंदिरा संत म्हणतात की मी पाखरांच्या हाती निरोप दिला आहे की तू लवकर ये, माझा मैत्रपणा आठवून तू लवकर बरस, तू लवकर ये. पडवळा भोपळ्यांची आळी ठेवली भाजून, हुडा मोडून घरात शेणी ठेवल्या रचून. म्हणजे पडवळ व भोपळ्यांची आळी भाजून ठेवली आहे. हुडा म्हणजे सुकलेल्या गोवऱ्या असतात त्यांचा ढीग, आणि शेणी रचून ठेवल्या आहेत. बैल झाले ठाण बंदी, झाले मालक बैचेन. बैल बांधले गेले आहेत आणि मालक बैचेन झाले आहेत. तोंडे कोमेली बाळांची झळा उन्हाच्या लागून. उन्हाच्या झळा लागून म्हणजे उन्हाच्या झळा लागून बाळांची तोंडे कोमेजली आहेत. विहिरीच्या तळी खोल दिसू लागले ग भिंग, मन लागेना घरात कधी येशील तू सांग. इंदिरा संत म्हणतात की तीव्र उन्हामुळे विहिरीचे पाणी आटले आहे, त्यामुळे खोल भिंग दिसू लागले आहे आणि मन घरात लागत नाही. तू कधी येशील सांग. ये ग दौडत धावत आधी माझ्या शेतावर, शेला हिरवा पांघर मालकांच्या स्वप्नावर. इंदिरा संत म्हणतात की तू जेव्हा येशील तेव्हा आधी तू माझ्या शेतावर ये, कारण मी शेतीची जी मशागत करून ठेवली आहे, पेरणी करून ठेवली आहे, त्यामुळे तू आधी माझ्या शेतावर ये. आणि शेतावर आल्यावर शेला हिरवा पांघर मालकांच्या स्वप्नावर. तशी झुलत झुलत ये ग माझिया घराशी, भाचे तुझे झोंबतील तुझ्या जरीच्या घोळाशी. म्हणजे तू झुलत झुलत माझ्या घराजवळ ये, माझे भाचे चिंब भिजतील तुझ्या जरीच्या घोळाशी. आळे वेलांचे भिजू दे. आळे म्हणजे वाफा. आळे वेलांचे भिजू दे, भर विहिरीत तुडुंब, सारे घरदार माझे भिजू दे ग चिंब चिंब. कवयित्री इंदिरा संत म्हणतात की आळे वेलांचे भिजू दे आणि भर विहिरीत तुडुंब होऊन सारे घरदार माझे चिंब होऊ दे. उभी राहून दारांत तुझ्या संगती बोलेन. संगती म्हणजे सोबत. सखा रमला शेतात त्याचे कौतुक सांगेन. म्हणजे मी तुझ्याशी बोलेल, जेव्हा तू येशील तेव्हा मी तुझ्याशी बोलेल. शेतकऱ्यांचे कौतुक तुला मी सांगेल की जे ते कसे कष्ट करतात, त्यांची कशी मेहनत असते, त्या शेतकऱ्याचं, त्या सख्याचं तुला मी कौतुक सांगेन. का वाकुडेपणा हा काग अशी पाठ मोरी, ये ग ये ग प्राणसई वाऱ्यावरून भरारी. इंदिरा संत म्हणतात की तू लवकर ये, तू या वाऱ्याच्या भरारीबरोबरच ये. म्हणजे कवयित्री इंदिरा संत यांनी प्राणसई घनावळीला विनंती केली आहे की तू वाऱ्यावरून भरारी घेऊन ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.